नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची जाहिरात बघणार आहोत. या जाहिरातीमधील पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थाद्वारा संचालित पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. इयत्ता नववी व दहावीच्या अनुदान पदावर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए बी एड. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. तर वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला सकाळी साडे अकरा वाजता पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. सदर पदाच्या सेवेच्या अटी शर्ती, वयोमर्यादा, उपलब्ध कार्यभार इत्यादी बाबतीत संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.